उन्हाळ्यात बऱ्याच जणांना अंगाला खाज येणं किंवा मग घामोळे येणं हे प्रॉब्लेम्स होतातच, बरोबर ना? तर यावर बरेच लोक वेगवेगळे केमिकल प्रोडक्ट्स किंवा पावडर वापरतात, पण हे उपाय काही काळासाठीच आपल्याला आराम देतात आणि काही वेळेस तर स्किन अजून खराब होऊन इन्फेक्शन होण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणूनच आज आपण बघणार आहोत काही नैसर्गिक घरगुती उपाय जे उन्हाळ्यात शरीर थंड ठेवतात आणि स्किन सुद्धा हेल्दी करतात. So let's start. तर तुम्हाला गरमीमुळे सतत अंगाला खाज येत असेल तर काय कराल? कडुलिंबाच्या पानाने अंघोळ करा. आपण रोज केमिकल साबण, टॅल्क पावडर किंवा मलम लावणं याचा यूज करतोच, पण हे काही लॉंग टर्म सोल्युशन नाहीये. म्हणूनच आयुर्वेदिक वर्षानुवर्ष वापरलेला उपाय म्हणजे कडुलिंबाचं पाणी. 10 ते 15 कडुलिंबाची ताजी पानं 1 लिटर पाण्यात 10 मिनिटं उकळून चांगली घ्या. थोडं गार झाल्यावर याच पाण्याने तुम्ही रोज अंघोळ करा. कडुलिंबामध्ये नैसर्गिक अँटी बॅक्टेरियल, अँटी फंगल आणि अँटी मायक्रोबियल गुण असतात, जे आपल्या त्वचेवरील इन्फेक्शन, पुरळ आणि खाज पूर्णपणे कमी करतात. यामुळे आपलं शरीर सुद्धा थंड राहतं आणि स्किन सुद्धा फ्रेश राहते. आता दुसरा एक अफलातून उपाय म्हणजे तुळशीच्या पानांचा अर्क आणि गुलाबजल. तुळस म्हणजे नैसर्गिक अँटीसेप्टिक आणि गुलाबजल म्हणजे स्किनसाठी कूलिंग टॉनिक. 8 ते 10 तुळशीचे पानं मिक्सरमध्ये वाटून घ्या आणि त्यात 2 चमचे गुलाबजल मिक्स करा. हे मिश्रण तुमच्या अंगाला लावा. ज्या ठिकाणी खाज येते त्या भागावर लावून 10 मिनिटांनी थंड पाण्याने धुवून टाका. तुळस स्किनमध्ये बॅक्टेरिया काढून टाकते आणि गुलाबजल आपल्या स्किनला कूलिंग इफेक्ट देतं. हा उपाय तुम्ही संध्याकाळी घरी आल्यानंतर रोज 3 ते 4 दिवस ट्राय करा. तुमच्या स्किनला लगेचच फरक जाणवेल. काकडी सुद्धा उन्हाळ्यात शरीरातली उष्णता कमी करण्यास फार मदत करते. 1 चमचा काकडीचा रस आणि काही थेंब लिंबू मिक्स करून कॉटनने खाज येणाऱ्या भागावर लावा. 10 मिनिटांनी धुवून टाका. तुम्हाला खाज, चिकचिक आणि डाग यासारखे प्रॉब्लेम्स कमी झालेले नक्कीच जाणवतील. हे सगळे उपाय नैसर्गिक, साईड इफेक्ट्स फ्री आणि स्किनसाठी सेफ आहेत. पण हो, स्किन खूप सेन्सिटिव्ह असेल तर सुरुवातीला छोट्या भागावर टेस्ट करूनच वापरा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि हो, उन्हाळ्यात भरपूर पाणी प्या, हलकं अन्न खा आणि स्किनला थंड ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.